नगरपंचायत ढाणकी धाडस मोहीम प्रभाग क्रमांक सतरा समस्येच्या विळख्यात. रस्त्याचे भूमिपूजन काही महिन्यापूर्वी पार पडले, पण प्रत्यक्ष कामाला अद्याप सुरुवात झाली नाही. नाल्या अस्वच्छतेचा अभाव असून नाल्यांमध्ये साचलेले घाण व कचरा यामुळे दुर्गंधी पसरत आहे. आपले प्रतिनिधी प्रवीण राठोड यांनी काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, ते आपण जाणून घेऊ.
ढाणकी नगरीत अ, प्रभाग क्रमांक सतरा या वार्डमध्ये तर इथल्या काही नागरिकांच्या तक्रारी होत्या की भाऊ, आमच्या इथं पाच वर्षात काही कामं झाले नाही. तर आपण या नागरिकाकडून त्यांची प्रतिक्रिया घेऊ. सांगा भाऊ.
भाऊ, पुढील पाच वर्षापासून या हिरीत कमीत कमी दोन ते तीन गाई आणि तसेच दोन ते तीन अं, बैल आणि बकरी आणि असे काही दहा वर्षाखालचे एक ते दोन बाई काही वारले होते.
हा हा असं असं. हे विहीर का कॅमेरामॅन दाखवा.
हा.
हा, बरं.
या पा या विहिरीमध्ये अं, असे काही याच्यात लई जण कचराही टाकते तरी काही मुचणं झाली आहे हिर.
बरं.
त्या
म्हणजे अ, नगरसेवकानं प्रस्ताव दिला नाही का समोर नगरपंचायतला?
नगरसेवक नगरपंचायत नगर अध्यक्ष नगरसेवकने जे प्रस्ताव दिलता या वार्डातला ते काही मंजूर झालं नाही.
हा हा बर.
तसंच मंजूर होऊन रस्त्याला चार ते पाच महिने व्हायले रस्त्याचं काम मंजूर होऊन मंजूर होऊन हा.
असं असं. हे रस्ता असं हा.
तसेच आमचे संतोष भाऊ पुरी यांनी लई कोशिश केली या रस्त्याबद्दल, कारण की पुढून जे आहे ते दहा ते पंधरा फुटाचा आहे आणि मागून जे रस्ता आहे ते कमीत कमी तीस ते पस्तीस फुटाचा आहे.
हा हा. बर. बर. हा हा. बर.
त्यामुळे हे रस्त्याचं बांधकाम दोन ते तीन महिन्यापासून थांबून केलेलं आहे.
बर.
या भाऊ, आमची समस्या आहे की नाळी याच्यात नाळी नाळ्याही नाही तर ते नाळी आम्हाला पाहिजे या रस्त्यावर.
ना नाल्या ना नाल्या आहे का नाल्या? असं. हा.
तसेच आम्हाला आमच्या शेजारी अमोल भाऊ, त्यांनाही विचारू शकता तुम्ही.
येतात.
नालीची बी आवश्यकता आहे आणि अं, रोडची बी आहे.
बरं.
पावसाळ्यात आम्हाला चालायला लई तकलीफ आहे इकडे.
हा, म्हणजे गाड्या विड्या?
म- हा, गाड्या फिड्या काही चालू शकत नाही इकडे, नुसता चिखल होते.
हा. चालू शक हा.
पैदल चालायचं म्हणलं मी दोनदा पडलो त्या घरापाशी आमच्या.
बरं बरं. पिण्याची पाण्याची अवस्था?
पिण्याची पाण्याची व्यवस्था पंधरा दिवसाला नळ येते आमच्या इथे.
पंधरा दिवसाला.
हा.
उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात तर महिना महिना येत नाही.
बाबा बाबा. मी प्रत्येक अं, वार्डमध्ये ही सगळ्यात मोठी समस्या दिसून येते मला की पाणी टंचाई.
पाणी टंचाई खूप आहे इथे ढाणकीमध्ये खूप आहे.
हा हा तर अं,
पाणी तकरीबन तीन महिन्यानंतर येते.
हा सर.
अं, उन्हाळ्यात भर तीन महिन्यानंतर नळ येते.
हा.
याच्यातही काही जागी असं आहे की ते नळ लेट अजून तीन ते चार महिने लागू शकते, कारण की जे लिकेज जातं रस्त्यावर ते लिकेज ते लिकेज आजपर्यंत असे होतही राहते.
हा. हा, ते आजपर्यंत भरले नाही म्हणजे? हा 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 हा.
जे जुनी पाईपलाईन आहे ते लिकेज आहे. ते लिकेज तुम्ही आता रस्ता व्हायच्या अगोदर तुम्ही ते लिकेज काढावे आणि ते काढून तुम्ही रस्ते बनवा, अशी आमची मागणी आहे.
ते काढलं पाहिजे. हा, बनवा. हा. बर.
हम्म.
दादा, तुमची काही प्रतिक्रिया?
आमची मागणी आहे की आमचं रोड चांगलं आहे.
बर.
इथे सगळ्याला ब- बरसातमध्ये लई परेशान होते.
असं.
आता आम्हाला काही परेशान दुसरी काहीच नाही.
बर.
और नुसती दोन तीन आमच्या परेशानी आहे. एक तर पियाच्या पाणीची बी आमचं परेशान आहे और ये रोडाची परेशान आम्हाला लई आहे और ये हेरीमुळे ते आमचे लेकर रात्री रात्री निघत नाही बाहेर.
हा. नाली. हा. बरोबर आहे.
काऊन ये हेरी रातभर चालू राहते और ये हेरी खतरनाक हेरी आहे.
अं, काय भाऊ म्हणाल ते की रात्री साप पण निघला इकडं. हा,
हा हा बरं आहे.
हा, हे कसं आहे माहित आहे की नाही, जे कचरा आहे साईड नाही सगळं हे.
बरोबर आहे का? हा, कचरा दाखवा कॅमेरा सगळा एकदा.
हे जे कचरा आहे, या कचऱ्यामुळे येतही धामीन दोन ते तीनदा निघलेली आहे.
असं.
याच जाग्यावर कमीत कमी आठ दहा बारा फीटची धामीन आहे ती.
हा हा. बाबा.
हा, असं कसं आहे, दिवसाही निघू शकते, दोनला तीनला निघू शकते, काहून की या गलाट्यामुळे.
हा.
या गलाट्यामुळे त्याचा हिरी त्याचं घर आहे या रस्त्यावर.
हो हो. बघू शकता मित्रांनो, वार्ड क्रमांक सतरा मधले हे दृश्य आपण तुम्हाला दाखवत आहोत. तर हे व्हिज्युअल आहेत आणि अं, हे नागरिकांच्या समस्या आहे. आता इथून पुढे बघू काय होते. धन्यवाद.